सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
स्वामी रामानंद विद्यालय व ज्युनियर कॉलेज रामानंदनगर ज्युनियर राज्यस्तरीय बेसबॉल स्पर्धेचे विजेतेपद. रयत शिक्षण संस्थेचे स्वामी रामानंद विद्यालय व ज्युनियर कॉलेज रामानंदनगर ज्युनियर राज्यस्तरीय बेसबॉल स्पर्धेत विजयी झाले. अमरावती येथे झालेल्या ज्युनियर राज्यस्तरीय बेसबॉल स्पर्धेत स्वामी रामानंद विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या मुलींच्या संघाने प्रथम क्रमांक पटकाविला. या संघात अनुष्का सावंत, श्रेया पवार, कार्तिकी सावंत, कार्तिकी जाधव, अक्षरा शिंदे, स्वरांजली देशपांडे, संस्कृती कुंभार, ऋतुजा पवार, संतोषी कांबळे, प्रांजली जाधव, संस्कृती भोकरे, अक्षरा अळसनकर यांनी सहभाग घेतला. या संघास रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, प्राचार्य छाया पाटील, दक्षिण विभागाचे इन्स्पेक्टर अशोक शिंदे साहेब, उपविभागीय अधिकारी वाळवेकर, डिसोजा स्थानिक स्कूल कमिटी तसेच महाराष्ट्र बेसबॉल संघटनेचे सचिव राजेंद्र इकनकर, सांगली बेसबॉल संघटनेचे सचिव राजेंद्र कदम, उदय गायकवाड, आंतरराष्ट्रीय खेळाडू मृणाली जाधव, राष्ट्रीय खेळाडू अंजली पवार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विजयी संघास क्रीडा शिक्षक संतोष साळुंखे, सचिन जगताप यांचे मार्गदर्शन लाभले.